गेल्या 2 वर्षामध्ये पाकिस्तानात 16 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे आणि यावर्षी 5 महिने पण झालेले नाही आहेत आणि आपण 6 दहशतवादी मारले आहेत. तर याचं आपण विश्लेषण नेमकं कसं करतो? लक्षात असावं, ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं तर त्यावेळेला आपण 9 ठिकाणी दहशतवाद्यांच्या तळावरती हल्ला केला होता, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद, आणि यामध्ये 100हून जास्त दहशतवादी हे मारले गेले होते आणि त्यांच्या अंत्यविधीकरता पाकिस्तानी सैन्याचे अनेक वरिष्ठ अधिकारीसुद्धा उपस्थित होते. आता आपण जे दहशतवादी आहेत पाकिस्तान पुरस्कृत, त्यांना पाकिस्तानमध्ये मारतो आहे. याच्याशिवाय अनेक दहशतवादी पाकिस्तानमध्ये इतरत्र फिरत असतात, त्यांनासुद्धा मारतो आहे. हे नेमकं कोणी मारलं हे सांगता येत नाही. अज्ञात एजंटनी मारलं अशा प्रकारच्या बातम्या येतात. पण चांगली बातमी अशी आहे की ते मारले जात आहेत. आणि एवढंच नव्हे तर आपल्याला आठवत असेल की अनेक दहशतवादी ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण होतं ते भारताच्या आत काश्मीरमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, ते आपल्या LOCवरती सुद्धा मारले जातात आणि याची संख्या गेल्या महिन्याभरात 6 किंवा 7हून सुद्धा जास्त आहे. आणि आपल्याला एवढंसुद्धा माहिती आहे की याशिवाय काश्मीरच्या आत ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर सुरू होता, काश्मीरच्या आत वेगवेगळ्या दहशतवादी विरोधी अभियानामध्ये भारतीय सैन्याने तिथेसुद्धा 7 दहशतवादी हे मारले आहेत. म्हणजे आपण दहशतवाद्यांना काश्मीरच्या आत मारतो आहे, काश्मीरमध्ये घुसखोरी करण्याच्या प्रयत्नामध्ये मारतो आहे, त्यांच्या तळावरती हल्ले करतो आहे आणि जे इतरत्र लपले आहेत त्यांनासुद्धा मारण्याचा प्रयत्न करतो आहे. याकरता सुरक्षा दलांचं, आर्मी आणि इतरांचं कौतुकच करायला पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, पाकिस्तानमध्ये दहशतवादी हे फार मोठ्या प्रमाणात आहेत. तर या सगळ्यांची गुप्तहेर माहिती काढावी लागेल, त्यांची टेक्नॉलॉजिकल मदतीने त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल आणि मग अचूक नेम निशाणा धरून त्यांना मारावं लागेल. तर ही दहशतवादाची लढाई अनेक वर्ष चालणार आहे, तर त्यामध्ये आपल्याला यश हे मिळतं आहे.